करूया. सर्वांना नवीन वर्षाचं नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. आज सेवापूर्ती सोहळ्यासाठी आपल्यामध्ये मॅडम उपस्थित राहिलात. सर्वांना मॅडमबद्दल माहीतच आहे, सर्वजण मॅडमचं आणि कौतुक करण्यासारख्याच आहेत मॅडम. त्यांच्याबरोबर मीही आज अठरा वर्ष पूर्ण करते, जवळजवळ अठरा वर्ष त्यांच्याबरोबर मीही काम करते. अठरा वर्षापासून त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव एक विलक्षण आहे. एक त्यागमूर्ती, एक वात्सल्यमूर्ती, प्रेममूर्ती, दयामूर्ती अशी कितीतरी विशेषणं आपल्याला मॅडमला देता येतील. या सर्वच विशेषणमध्ये मॅडम अगदी फिट बसतात आणि खरंच त्या तशा आहेत. कधी आणि मॅडम म्हणतात, सर आता म्हटले की मी कधी त्यांना रागावलेलं बघितलेलं आणि खरंच नाही बघितलेलं. त्या त्यांना राग जरी आला तर त्या स्वतः मनामध्ये त्या साठवून ठेवत होत्या. तसं भरपूर <laughs> छोट्या मोठ्या घटना घडल्याही असतील त्यांच्या बाबतीत किंवा त्यांना असं वाटलंही असेल, त्या दुःखी झाल्या असतील, नाही असं नाही, पण त्यांनी ते मनात ठेवल्यात, पण चेहऱ्यावर कधी दाखवलं नाही किंवा दिसू दिलं नाही. आणि हा त्यांचा मोठेपणा असेल, आपण म्हणू हा त्यांचा मोठेपणा आहे. मॅडम, तुमच्याबरोबर काम करताना एक जबरदस्त अनुभव आम्हाला मिळाला, खूप काही शिकायला मिळालं. तुमच्यासारखं नक्कीच बनता येणार नाही, पण आम्ही नक्कीच तुमच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करू, नक्कीच तुमच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करू. मॅडम, मला फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं की आज आम्ही तुम्हाला सेवापूर्ती एक सोहळा आपण सेलिब्रेट करतोय की त्यांना निरोप देतोय, पण निरोप हा त्यांना कामासाठी देतोय आपण. आपल्या आपले जे नातं त्यांच्याबरोबर जुळलेलं आहे, जे स्नेहबंधन आपलं जे त्यांच्याबरोबर जुळलेलं आहे, त्याला आपण त्याची पूर्ती करत नाही आहे किंवा त्याला आपण हे करत नाही.
वाह, क्या बात है!
उलट त्याच्यामध्ये आपण वृद्धिंगत, अजून आपलं नातं वृद्धिंगत होईल हाच आपण प्रयत्न करणार आहोत. तर मॅडम, फक्त तुम्ही कामातून मुक्त झालेला आहात, आमच्या नात्यातून नाही.
आमच्यातून नाही. <laughs> क्या बात है!
आमच्या नात्यातून आम्ही तुम्हाला मुक्त केलेलं नाही. तर थोड्याशा दोन ओळी तुमच्यासाठी बोलायचं तर खूप, म्हणजे बोलायचं तर भरपूर वाटतं. आज आम्हाला बऱ्याच जणींना बोलायचं आहे, आम्ही आज सर्वच जण बोलणार आहोत, हो की नाही? आपके साथ बिताया हर एक लम्हा, आपके साथ बिताया हर एक लम्हा है यादगार. जो भी पल गुजारे आपके साथ वो सब बीते शानदार. आपकी हर एव याद की ताउम्र संजो कर रखेंगे, आपकी हर एव याद ताउम्र संजो कर रखेंगे. याद जब भी आएंगी आप, आपकी याद जब भी आएंगी आपकी, तो आंखें हो जाएगी नम. तो आज भी हो रही है, बहुत सा कंट्रोल कर रहे हैं हम.
अगर कभी आजमाने अगर कभी अनजाने में हुई हो हमसे कोई गलती, अगर कभी अनजाने में हुई हो हमसे कोई गलती, तो कर देना हमको माफ, तो कर देना हमको माफ. अगर अ, कधी चुकून आमच्याकडनं काही शब्द बोललाही गेला असेल आपल्याला, तर कृपा करून तुम्ही तो मनात ठेवू नका. आणि अजून एक मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं, मॅडम ज्यावेळेस इथे आलात ना, त्यावेळेस मॅडम काय म्हटलात माहिती आहे? मला माहेरी आल्यासारखं वाटतंय. आणि माहेरी आल्याचं सुख एका स्त्रीशिवाय दुसरं कोणी सांगू शकत नाही. अ, म्हणजे ते सुख त्यांना मिळालंय की ते माहेरी आल्यावर मला जे सुख मिळालं ते मला इथे पाय ठेवल्याबरोबर जाणवलं की मी माझ्या माहेरी आली आहे. यातच आपल्या गौतम पब्लिक स्कूलचा खूप मोठा सत्कार आहे, हा सन्मान आहे. आज तेहतीस वर्ष त्यांनी इथे, वयाचे तेहतीस वर्ष त्यांनी इथे काढलेत, ही साधी गोष्ट नाही आहे. आणि त्या मुलांमध्ये अ, मुलांमध्ये जी त्यांच्याबद्दल जी भावना आहे ती खूपच भयंकर, कारण मुलांना त्यांनी आजपर्यंत कधीच मारलेलं नाही, अ, मारलेलं नाही किंवा रागावलेलं नाही, कुठल्याही वाईट शब्दामध्ये कधीच कोणत्याही मुलांना त्या बोललेल्या नाही. म्हणजे हे त्यांच्याकडनं खूप आपण सर्वांनी घेण्यासारखं आहे. आपण इथे सेवा करतोय, खरंच ही सेवाच आहे. आपण शिक्षक आहोत, आपण जरी त्या बदल्यात मोबदला घेत असणार तरी सुद्धा मला असं वाटतं की आपण जे देतोय ती सेवा आहे. आणि स- अशी सेवा फारच कमी लोकांच्या नशिबात मिळते, जी आपल्या सर्वांच्या नशिबात मिळालेली आहे. सर्वांना एक दिवस निरोप घ्यायचाच आहे, जगाचाही आणि करत असलेल्या कामाचाही. मग का नको आपण आपलं पूर्ण शंभर टक्के तिथे द्यायला? तर मला असं वाटतं आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे काम केलं तर सर्वजण आपल्याला आठवणीत ठेवतील, अगदी जसं मॅडमला आपण सर्वजण आठवणीत ठेवणार आहोत. आमच्या समोरच मॅडम बसायचे, आम्ही ज्या स- याच्यामध्ये स्टॉक रूममध्ये बसताना मॅडम समोरच बसायचे, तर आजही ती कमी जाणवते मॅडम. तुमची खुर- खुर्ची जरी आज तिथे म्हणजे रिकामी नाहीये, बसले तिथे कोणी पण, तर तुमची आठवण आम्हाला नेहमीच येते. स्टॉक रूममध्ये आल्यावर, शाळेत आल्यावर नेहमीच आम्हाला तुमची आठवण येते. कितीही सुखद असली तरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. सहवास सुटला तरी म- म्हणजे सोबत कधी सुटत नसते. निरोप दिला म्हणजे नाते कधी तुटत नसते. धागे असतात जुळलेले हृदयाचे हृदयाशी, आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काही तुटत नसते. तरी आमच्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत मॅडम. तुम्ही उर्वरित आयुष्य अतिशय आनंदाने व निरोगी आयुष्य तुम्हाला लाभावं हीच आमच्या सर्वांकडनं प्रार्थना असेल. अ, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पुढील वक्ते अजून भरपूर बोलणारे आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद. महिलांपैकी, लेडीज टीचर्सपैकी आणखी कोणाला?
निरोप नव्हे हा ओलावा माणुसकीचा, विसरू कसे आम्ही क्षण हा सौख्याचा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय विभूषक सर, आजच्या सत्कारमूर्ती सौ कुलकर्णी मॅडम, कुलकर्णी सर, माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका शेलार मॅडम, प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री आढाव सर, दळवी सर, गोसावी सर. आज आपण सर्व इथं मॅडमच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. तर आजचा दिवस आनंद जेवढा होतो तेवढाच आपल्या सर्वांना दुःखही होत आहे. मॅडमसोबत काम करताना तीन वर्ष मॅडम जेव्हा प्रायमरी सुपरवायझर असताना त्यांच्यासोबत जास्त जवळीक निर्माण झाली होती. त्यावेळेस त्यांच्या स्वभावातली असेल किंवा त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. त्यांच्या स्वभावातील संयमीपणा, प्रेमळपणा हा खूप अनुभवायला मिळाला आणि खूप काही गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला पण मिळाल्या. त्यामुळे आणि त्यातील एक छोटासा प्रसंग सांगते मी. एक मॅडम आम्हाला कधीच रागवायचे आणि म्हटलं, मॅडम माणूस हे चुकणारच आहे, आम्ही चुका करत होतो, चुकलं चुकलं तर तुम्ही आम्हाला रागवलंच पाहिजे असं मी त्यांना बोलले. तर त्यावर मॅडमनी मला जे उत्तर दिलं, मॅडम असं बोलल्या की समोरच्याला मी रागवूच शकत नाही आणि जर समोरच्या व्यक्तीला मी रागवले तर त्याचा मला भयंकर त्रास होतो, त्यामुळे रागवणं हे मला कधी जमणार नाही. म्हणजे यातून त्यांच्या स्वभावातील प्रेमळपणा आपल्या लक्षात येतो. असे खूप काही अनुभव आहेत, पण त्यातला एक छोटासा तुम्हाला अनुभव सांगितला मी. आणि आता मॅडमचं पुढील आयुष्यासाठी आता नको ती घड्याळाची टिकटिक, नको कामाचा ताण, सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य जगा एकदम छान. तर मी जास्त काही बोलणार नाही. मॅडमला यापुढील आयुष्याच्या प्रवासासाठी खूप चांगली खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील आयुष्य आनंदाचं, सुखासमाधानाचं आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा. सेवानिवृत्तीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Anybody else from ladies side? Pathan.
Honorable dais, respected teachers and uh, non-teaching staff, respected all the housemasters. I spent very little time with Kulkarni madam, but I can say she was very kind, very kind person. She was very punctual during her service. I can say one quote for her here. Retirement is not the end of the road. Retirement is not the end of the road. It is the beginning of the open highway. It is the beginning of the open highway. Thank you, madam.
Thank you very much, madam. That is said that it is open highway and she can go anywhere, whatever she uh, uh, she wants.
Wherever she wants.
She can go for anywhere. Okay. Uh, <laughs> yes.
My G P S is also there.
Okay. From
<laughs>
Jalebi सहित.
Good afternoon all. Principal sir, Kulkarni madam, Kulkarni sir, all both the supervisors, primary, secondary, all the teaching and non-teaching staff. Today we all have gathered here to give best wishes for our beloved Hindi teacher, Missus Kulkarni madam. Talking about ma'am, she is not only my colleague, but first of all, she is my Hindi teacher because she taught me Hindi in my school days. So I even today remember her way of teaching, which is outstanding and remarkable. Looking to ma'am, I always admire her simplicity, her knowledge, her patience, and her sincere efforts towards her work. She always speaks calmly and softly with whoever she come across. I have never seen her angry, scolding, beating, or be- behaving impatiently with any of the students. She served her with honesty and dignity. There are many more things to learn from her. Some of them are your simplicity, punctuality, sincerity, and your polite nature. Ma'am, you are one of true inspiration for all of us. In your service, you touch many hearts. Your journey in G P S is remarkable. We all appreciate your honesty and sincere effort. On behalf of me and my family, I give you best wishes for your future. You are one of the best teacher ever, ma'am. Thank you and have best wishes for your future.
Very nice. Anybody? नाही?
खाऊन घ्यायचं चुकून दोघांनी.
या
आदरणीय व्यासपीठ,
या मॅडम.
Pay attention.
शाळेचे सन्मान्य प्राचार्य मान्य श्री नूर शेख सर,
पार्टी कुलकर्णी मॅडम.
आदरणीय सौ कुलकर्णी मॅडम, सेकंडरी सेक्शनच्या supervisor Sheela madam, primary section supervisor Shri Adhav sir, Shri Kulkarni sir, आदरणीय श्री दळवी सर आणि आपले कॅशियर आणि ॲडमिशन डिपार्टमेंटचे मेंबर श्री गोसावी सर, श्री चव्हाण सर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आदरणीय सौ कुलकर्णी मॅडम यांचा सेवापूर्ती समारंभ. सरांची कल्पकता बघा की सरांना आदरणीय कुलकर्णी मॅडम या येणार आहेत ही माहिती होती आणि सरांनी क्षणाचाही विलंब न करता की लगेच आपण त्यांचा सेवापूर्ती समारंभ आयोजित करूया आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. बघा, सर्वांनी माझ्या अगोदरचे जे वक्ते आहेत त्यांनी कुलकर्णी मॅडम यांच्याविषयी सांगितलेलंच आहे आणि साधारणपणे एक बारा वर्षे मी आदरणीय कुलकर्णी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सेवा केलेली आहे. त्यांनी अनेक वेळा सूचना केल्या, कार्यक्रम असेल किंवा अध्यापनाच्या बाबतीत असेल आणि त्याचा देखील मला नक्कीच फायदा झालेला आहे. त्यांचे जे गुण आहेत, संयम, प्रामाणिकपणा, वक्तशीरपणा, हे गुण आपण सर्वांनी देखील अंगीकारले पाहिजे असं या ठिकाणी मी बोलतो. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सर्वांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि आमच्या आपल्या सर्वांचे सहकारी श्री गोसावी सर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद sir.
Principal sir, आजच्या सत्कार सेवापूर्ती समारंभाचे प्रमुख Kulkarni madam, Kulkarni sir, Dalvi sir, head clerk, दोन्ही supervisor, Shelar madam, Adhav sir, Chavan sir आणि सर्व बंधू भगिनींनो, सगळे बोलले, सगळं स्तुती झाली. मी तुम्हाला एक थोडं बॅक हिस्ट्री सांगतो मॅडम. तेहतीस वर्षाचा काळ पब्लिक स्कूलमध्ये काढणं एवढं सोपं नसतं आणि तेही गौतम पब्लिक स्कूलमध्ये काढणं सोपं नसतं. आपण बरेच दिवस एकत्रित राहतोय, एका संस्थेमध्ये तेहतीस वर्ष काढणं ही काही छोटी गोष्ट नाही. आणि मी दोन हजार तीन चारची जर गोष्ट काढली, दोन हजार तीन चार पाच सहा, तर अनेक शिक्षक होते, आज काही आहेत ज्या त्या परिस्थितीतून गेले आणि त्या तेहतीस वर्षामध्ये तिने अनेक चढ उतार पाहिले शाळेचे. ज्यावेळेस दोन हजार चार पाचची गोष्ट जर आली तर अनेक शिक्षक या शाळा सोडून गेलेले होते आणि त्या काळामध्ये जर शाळेला खरी गरज असते ना त्यावेळेस या टिकून राहिल्या, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. कारण आज सेवापूर्तीचा एक चेक दिलेला आहे त्यांच्या हातामध्ये. मी कायम आमच्या हाऊसमास्टरला म्हणत असतो की आपण सर्व्हिस करतोय ना तर तो दिवस आठवा, सेवापूर्तीच भेटेल का नाही आपल्याला. म्हणजे ही एक चेष्टेची गोष्ट नाही, पण जी संस्थेची चढ उतार असते ना त्या चढ उतारीमध्ये आपला सहभाग किती आहे, तेहतीस वर्षाचा सहभाग आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आत्ता ओम सरांनी सांगितलं, शंकर मॅडमनी सांगितलं, वयाची किंवा वेळेची जी तत्परता असते, आपण पाच दहा मिनिटं इकडे इकडे होतो, थोडं लेट झालं का आपणच आपल्या कानातल्यासारखं होतो, मग पर्यायी संस्थेला आपल्याला एक नोटीस काढावं लागते. पण ज्यावेळेस ती परिस्थितीतून जातो ना आपण एखाद्या शाळेचा खालचा भाग ज्यावेळेस बघतो ना, जी पोझिशन शाळेची झालेली असते आणि उद्याचं आपलं भविष्य काय हे ज्यावेळेस आपल्या नजरेतून जातं त्यावेळेस हे सगळं शिकून जातं की तुम्हाला कोणत्या वेळेस काय करायचंय आणि आपला किती पाच मिनिटं लवकर निघले आणि काही फरक पडत नाही. समजा आपण जोरात येतो आणि काही झालं आणि मग विचारतो का अरे दहा मिनिटं लवकर निघालं असतं बरं झालं असतं. म्हणजे ह्या आपल्या जीवनशैलीमध्ये आपण हे कुठेतरी नोट डाऊन केलं पाहिजे आणि म्हणून अशा व्यक्तीकडून तोही एक गुण आपण घेतला पाहिजे. आज तेहतीस वर्षामध्ये मॅडम खरंच तुम्ही संस्थेसाठी शाळेसाठी भरपूर काही दिले. मी माझ्या परिवाराकडून आणि सर्व गौतम पब्लिक स्कूल कम्युनिटीतर्फे तुम्हाला पुढच्या तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. दुसरे आपले आजचे बर्थडे बॉय अनेक वेळेस भरपूर वेळ त्यावेळेस इथं नव्हते, ज्यावेळेस ते कॅम्पसमध्ये, त्यावेळेस त्यांचा वेळ पब्लिक स्कूल काय ते त्यांना एवढं माहीत नव्हतं. पण ज्यावेळेसपासून कॉलनीत आले तर खरी पब्लिक स्कूल काय आणि वेळ कुठं द्यावा लागतो, कधी द्यावा लागतो हे त्यांना कळलेलं आहे. म्हणून त्यांना एकदा मी परत माझ्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो. आणि बावीस वर्षाचा काळ चव्हाण सरांनी, ओहन सरांनी सांगितला, नूर सरांचा जो एकतीस तारीख होती दोन हजार दोनची, तर त्या दिवशीची जी पुनरावृत्ती आहे, पुनर्जन्म आहे, तो पुनर्जन्म बघितलेला मी एक त्याच्यातला एक आहे. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांतर्फे मी सरांना परत एकदा एक त्या नवीन वाढदिवसाची जी जन्मलेला नसतो पण पुनर्जन्म जो होत झालेला असतो त्या पुनर्जन्मासाठी सर तुम्हाला माझ्या परिवारातर्फे आणि गौतम पब्लिक स्कूलतर्फे शुभेच्छा देतो. दोन हजार चोवीस संपलेला आहे, अनेक आपण चुकाही त्याच्यात भरपूर केलेल्या आहे, पण त्या चुका आपण ह्या दोन हजार पंचवीस मध्ये करणार नाही याची खात्री बाळगूया आणि सर्वांना दोन हजार पंचवीसच्या शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर या तीन, एक, दोन आणि तीन, तीनही व्यक्तींचा त्यांच्या कार्याचा एक वेगवेगळा ठसा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावर आणि प्रत्येकाच्या कामात दिसला पाहिजे. कारण इकडे म्हणाल तर त्यांनी सांगितलं आणि मॅडमनी सांगितलं होतं की त्यांचं वक्तशीरपणा, संयमीपणा, कामातले प्रामाणिकपणा त्यांच्याबद्दल सांगणार की तेही बाहेर असताना काय असते आणि आत आल्यानंतर त्यांना कळलं की कुठे वेळ द्यावा लागतो. आणि सरांबद्दल तर काय आता तुम्हाला मला सगळ्यांना ठाऊक आहे की काय करू शकते, they cannot be any miracle. So त्या तिघांना अजून कोणाला जर शुभेच्छा व्यक्त करायच्या असेल जेंट्स स्टाफपैकी तर प्लीज कम फॉरवर्ड. हा शिंदे सर, तुमची
शूटिंग काढून घे.
एवढ्या वेळ मी कुलकर्णी मॅडमला हसताना बघितले नाही. काय भाषणाच्या निमित्ताने उठल्यानंतर त्यांचा चेहरा थोडासा हसलेला दिसला. आजचा दिवस देखील मिळणार नाही. आठवणीच्या पावसामध्ये तुम्ही कधी भिजणार ते कळणार नाही. रविवारची मजा आता तुम्हाला शनिवारी मिळणार नाही. हाफडेचे बहाणे पुन्हा बघायला मिळणार नाही. गप्पांचे डोंगर तुमचे पहिल्यासारखे रंगणार नाही. पगाराची उत्सुकता आता पेन्शनमध्ये मिळणार नाही. मन कितीही पळालं तरी मन कितीही पळालं तरी झिजलेले गुडघे शाळेकडे वळणार नाही. अवघं आयुष्य शाळेचं आपल्या मनामध्ये मावणार नाही, आपल्या मनामध्ये मावणार नाही. चुकल्या चुकल्यासारखं वाटेल, पण काय चुकलं तेच कळणार नाही, कारण झिजलेले गुडघे पुन्हा आता आपल्या शाळेकडे वळणार नाही.
वळणार.
अर्थात मला ही कविता म्हणायची नव्हती, पण मॅडमची सेवा एवढी झाली काय आणि G P S regular routine बघितलं तर ही कविता सार्थ वाटते.
पण म्हणलो.
एक अशाच शीघ्रकवी नवकवीची कविता होती ती. निरोप समारंभ आणि सेवापूर्ती समारंभ, म्हणजे सेवा पूर्ण झाली आणि त्या आपला निरोप घेत. तर निरोप घेणं म्हणजे काय की एका क्षेत्रातून आपण दुसऱ्या क्षेत्रामध्ये जातो. म्हणजे आता त्यांचं एक रुटीन ठरलेलं होतं, सकाळी प्रेप करायची, प्रेपच्या आधी साहेबांचा डबा करायचा, त्या डब्याच्या कार्यातून मुक्त झालं, त्याच्यानंतर आता त्यांचे आपलं रुटीन चालू होतं. आणि एवढं सगळं मॅनेज करणं हे सगळ्यात मुश्किल काम आहे. काय आता जेंट्स टीचरला माहिती आहे, कपडे घातले चालले शाळेमध्ये, पण तसं महिलांचं तसं नाही. त्यांना ज्यावेळेस एक डबा बनवायचा असतो तर पहाटे चार वाजल्यापासून त्यांची तयारी, इवन आदल्या दिवशी रात्रीपासून तयारी, बरोबर ना की चुकीचं आहे?
बरोबर.
कारण भाज्या वगैरे निवडणं त्याची तयारी त्यांची आदल्या दिवशीपासून होती. आता भारताचे माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी त्यांनी एकदा बोलता बोलता संसदेमध्ये सांगितलं होतं, हम सब कुछ बदल सकते हैं, हमारे पडोसी नहीं बदल सकते. पण आमच्या बहिणाबाईंनी आता पडोशीच बदलून टाकले. काय
बरोबर आहे. पडोसी शेजारी.
मग आता त्या कुठं गेल्या त्या?
नाही, त्यांचं म्हणणं ते बरोबर आहे. पडोसी म्हणजे शेजारी बदलला ना. हम सब कुछ बदल सकते हैं, पडोसी नहीं बदल सकते.
बरं, आता घटका घटका गेली, पळे गेले, अखेर आली निवृत्ती. आता तरी थोडी चैन करा, बदला आपली वृत्ती. लवकर उठणं विसरा आता, खुशाल ताणून द्या. बेड टीची लज्जत न्यारी, पुन्हा एकदा चाखून द्या.
क्या बात.
चवी चवीनं वाचा पेपर, वरवर फिरून दृष्टी, मापे काढा ओबामांची आणि बुशची करा खरडपट्टी. टीव्ही पहा, चाखा नाश्ता, रोज नवीन रतीब, खिल्ली उडवा भल्या भल्यांची, जरा सैल सोडून जीभ. ऑफिसची ना घाई आता, रोज रोजची सुट्टी, निवांत आंघोळ निवांत पूजा, करील मनाची तुष्टी. सावकाशीनं करा भोजन, मारा आडवा हात, पुरणपोळी.
पुढचं
पुरणपोळी
पुढचं चालणार नाही, ऍडजस्ट नाही होते.
अडचण आली जरा सांगायला.
तांत्रिक अडचण.
समजून घेतला आम्ही ते.
किंवा कधी साखर भात, तांबूल सेवन नित्य असावे, कधी मसाला पट्टी. वाम कुक्षीला नका अंतरू, करा तिच्याशी गट्टी. सायंकाळी निवांत वेळ, आळस झटकून टाका, पाणीपुरीच्या किंवा मिसळीच्या दुर्लक्ष नका त्या हाका. चक्कर मारा बाईकवर किंवा करा मोकळे पाय, बागेत रंगवा गप्पाष्टक किंवा केवळ हॅलो हाय. चित्र हे असे असेल तुमच्या समजा संसाराचे, निवृत्ती मग रंगीत जाईल येत्या दिवस सुखाचे.
चिठ्ठी आली.
आता आमच्या चव्हाण सरांना चिठ्ठी आली, निवांत घ्या म्हणताय.
चव्हाण साहेबांना चिठ्ठी आली. चिठ्ठी आली.
धन्यवाद. आणि असंच आनंदात मजेत तुमचं उर्वरित आयुष्य जाओ. आणि जाता आमच्या बहिणीच्या घरी जाता जाता ह्या बहिणीचं घर पहिलं लागतं, त्याच्यामुळे आम्हाला एक स्टॉप वाढलेला आहे. तर बहिणीला आणि भाऊजींना दोघींना सांगून टाकतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
मला हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी पाहून तुम्ही सगळं खूप छान कवितेंनी आज हा माहोल रंगवला. खरं तर थोडासा भावनिक काळ आहे आणि या भावनिक वेळेमध्ये तुम्ही तुमच्या हास्य विनोदाने एक सुदिंग ॲटमॉस्फिअर केलं, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि यानंतर मी आजच्या त्यांच्या सत्काराला त्यांनी उत्तर द्यावं अशा सौ कुलकर्णी मॅडम यांना विनंती करेन.